हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. यात शेतात काम करणारे इरबाजी सरोदे यांनी पुरभाबाई कांबळे, पार्वती भुरड, सटवा जाधव यांना विहिरीच्या बाहेर काढले, मात्र ते आपल्या पत्नीला बाहेर काढू शकले नाहीत. यात आत विहिरीत ताराबाई जाधव, ध्रुपदा जाधव या आई मुली आहेत. मीना राऊत, ज्योती सरोदे, चौथराबाई पारधे, सरस्वती भुरड, सिमरन कांबळे अशा सात महिला ट्रॅक्टरसहित विहिरीत आहेत. त्यांना बाहेर काढण्याचे काम प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू आहे.
पुरबाई कांबळे आणि पार्वती भुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
सा- साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भुईमुगात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भुईमुगाच्या.
हां. हां. हं. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की आला?
म- पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही नाही बघितलं, दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हम्म. ट्रॅक्टर इकडे सुद्धा आली बाजू
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे की पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
अं, इथे गुंजूचेच होते, गुंजूचे, अं, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात. इथं काय कामासाठी आलता इथं?
अं, भुईमुग घेऊन जायला.
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय?
दोन मुल- मुलगी आहे पंचवीस वर्षाची. एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो होतो आम्ही कामाला.
कशासाठी आले होते मुली?
तिला हळदीला आली होती ना.
कोणतं काम होतं इथं?
काम काय, कोणतं काम करायला आले?
हळद काढायची. हळदीला आलत्या म्हणे सगळ्या बाया. आता मला फोन आल्या ना, आलो आम्ही.